गत दोन वर्षापूर्वी मंजूर झालेले माहूर येथील एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्रांचे महत्त्वपूर्ण प्रकल्प राजकीय अनास्थेपायी रखडले असल्याने येथील शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला. मोठ्या कारखानदारांनी या आदिवासी बहुल माहूर तालुक्याकडे पाठ फिरवल्याने सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगाराचा प्रश्नही ऐरणीवर आला. मात्र सतरा नोव्हेंबर रोजी औरंगाबाद परिमंडळ महापारेषणचे मुख्य अभियंता श्रीराम भोपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मातृतीर्थ तलाव परिसरात जागेची पाहणी करण्यात आली. मात्र मातृतीर्थ परिसरातील नियोजित जागा ही खडकाळ असल्याने ती जागा रद्द करण्याच्या सूचना भोपळे यांनी संबंधितांना दिल्या. येत्या आठ दिवसात नवीन जागेची पाहणी करण्यात येणार आहे. माहूर येथील एकशे बत्तीस केव्ही वीज केंद्राच्या कामासाठी चाळीस लक्ष रुपये रीतसर प्रक्रियेकरिता मंजूर करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. मंजुरी मिळाली व जमीन अधिग्रहित करण्याची कार्यवाही थंडबस्त्यात अडकून पडली होती. परंतु आता मुख्य अभियंता यांच्या उपस्थितीत जागेची पाहणी करण्यात आल्याने येत्या काही महिन्यात माहूरकरांचा विजेचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचे चित्र दिसत आहे. पूर्वी किनवटकडून माहूर येथील नव्या एकशे बत्तीस उपकेंद्रास जोडणी मिळणार होती, परंतु यामार्गे वनसंपत्तीचे नुकसान अधिक होणार होते. हे लक्षात घेऊन आधीच्या प्रकल्पात बदल करून पंचवीस कोटी निधीतून गुंज माहूर जोडणीस मंजुरी देण्यात आली. या कामी बराच वेळ वायफळ गेला. गुंज येथील एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्रांकडून माहूर तालुक्यास वीज मिळते, जी अत्यंत कमी दाबाची आहे. गुंज उपकेंद्र हे कमी दाबाच्या क्षेत्रातच गणले जाते. शिवाय लांब पल्ल्याचाही प्रश्न उद्भवतो. चारशे वीस विद्युत दाबाची वीज आवश्यक असताना तेथे केवळ तीनशे वीस दाबाची वीज मिळते. त्यामुळे कारखान्याचे पॉवर फॅक्टर काम करीत नाही. शिवाय कमी दाबामुळे वीज बिलही वाढून येत आहे. हे ग्राहकांना नाहक भुर्दंड आहे. शेतकऱ्यांचे कृषीपंप जळण्याच्या घटना दररोज मोठ्या प्रमाणात ऐकावयास मिळतात. कमी दाबाच्या विजेमुळे पंप चालत नाही, दिवसा वीज मिळत नाही, अशा बाबींमुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीकडे प्रशासनानेही दुर्लक्ष केले होते. माहूर येथील एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्राचे रखडलेले काम आता वेग घेणार असून विजेचा हा महत्वाकांक्षी पंचवीस कोटींचा प्रकल्प लवकरच मार्गी लागणार असल्याने माहूरकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मातृतीर्थ परिसरात एकशे बत्तीस केव्ही वीज उपकेंद्राच्या जागेची पाहणी प्रसंगी औरंगाबाद महापारेषणचे मुख्य अभियंता श्रीराम भोपळे, परळी वैजनाथ मंडळ कार्यालयाचे अधीक्षक अभियंता मिलिंद बनसोडे, औरंगाबाद अधीक्षक सिव्हिल अभियंता कांबळे, नांदेड महापारेषण विभागाचे कार्यकारी अभियंता माधव सोनकांबळे, नांदेड महापारेषण प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता संजय नलबलवार, कार्यकारी अभियंता महापारेषण चाचणी विभागाचे अशफाक, माहूर महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता एन पी कोटे, कनिष्ठ अभियंता रापरतीवार आदी उपस्थित होते. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, Vidarbha News, माहूर.